मित्रांनो, रामकृष्ण हरे. आजचा जो विषय आहे हा विषय अतिशय गंभीर आणि खूप महत्त्वाचा सुद्धा आहे. फक्त हसण्यावर वगैरे घेऊ नका, कारण अक्काचा विषय येतो त्यावेळेस लोकांना असं वाटतं की काहीतरी हास्यात्मक स्टेटमेंट असेल बाबा, असं मुळात काहीच नाही. हे मित्रांनो अतिशय गंभीर विषय आहे. आता अक्का जे आहेत ना, हे sushant singh rajput आणि जे disha saliyan प्रकरण आहे, हे प्रकरण सुद्धा आता उचलून धरणार आहे. बघा, झालं असं की जे फलटणच्या डॉक्टर मुंडे होत्या त्यांच्या हत्येनंतर किंवा त्यांच्या मृत्यूनंतर, ते हत्या आहे, आत्महत्या आहे, ते काय जे त्यांचं आहे ते डिपार्टमेंट आणि कोर्ट पाहून घेईल, त्यात आपलं घुसायचं नाही. पण त्या हत्येनंतर अनेक आरोप हे अक्कांनी जागृत होऊन केले आणि त्यानंतर त्यांनी एक अश्विनी बेंद्रे नावाची एक महिला पी एस आय आहे, त्यांचं एक जुनं प्रकरण आहे, त्यांची आत्महत्या की हत्या हा विषयावरती त्यांनी आज संशय व्यक्त केला आहे.
एप्रिल दोन हजार तेराचं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये, सॉरी, दोन हजार सोळाचं प्रकरण आहे हे. नऊ वेळा चार पानी पत्रामध्ये लिहिलेला निरीक्षक शब्द, त्याची वेलांटी दुसरी आहे आणि सुसाइडल नोट म्हणून संदर्भ घेतलेला हातावरचा जो शब्द आहे त्याच्यातली रची वेलांटी ही पहिली आहे. तिची रहस्य आलेली आहे. हे काय आहे? याच्यावर काल महिला आयोगाने का बरं आपलं म्हणणं मांडलं नाही? सुपारी घेऊन आला होता तुम्ही, सुपाऱ्या वाजवता, सुपाऱ्या वाजवण्यासाठी येता.
म्हणजे दोन हजार सोळाचं प्रकरण अक्षय कुरुंदकर नावाच्या पी आयला त्या ठिकाणी अटक सुद्धा झालेली आहे, अशी माहिती त्यांनी सांगितलेली सुद्धा. मग यामध्ये नेमकं झालं काय, त्या अश्विनी बेंद्रे जे आहेत त्या अश्विनी बेंद्रे यांना त्यांचे जे चारित्र्य हनन झालं याचा खूप त्रास किंवा खूप यांना काहीतरी असं वाटलं की या मुलीला किंवा या मॅडमला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून त्यांनी आता हे प्रकरण मीडियासमोर आणलंय. चांगली गोष्ट आहे, असे प्रकरण अवश्य पुढे आणावे, यातून महिलांना न्याय हा मिळालाच पाहिजे, आम्ही ह्या धोरणाचे आहोत. मग आता त्यामध्ये नऊ पानाचं सॉरी चार पानाचं पत्र त्या ठिकाणी एक एव्हिडन्स म्हणून आहे आणि त्या मॅडमच्या हातावर काहीतरी नोट लिहिलेली आहे. त्यामध्ये निरीक्षक म्हणजे पोलीस निरीक्षक जो हा काही शब्द आहे, या शब्दामध्ये पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी, म्हणजे त्या चार पानाच्या पत्रामध्ये नऊ वेळा हे निरीक्षक शब्द वापरला गेला आहे, त्यामध्ये वेलांटी पहिली का दुसरी किंवा हातावरची वेलांटी वेगळी आहे आणि ती वेलांटी वेगळी आहे. फक्त एका वेलांटीमुळं हा संदेह मॅडमनं घेतलेला आहे, ते पण दोन हजार सोळाच्या केसमध्ये. म्हणजे आज त्याला आठ ते नऊ वर्ष पूर्ण झालेले आहेत. मॅडमने हा विषय उचलला, त्या महिलेला न्याय मिळावा प्रत्युत्तरीही, याचं आम्हाला अतिशय आनंद वाटतो की मॅडमनं मुद्दा चांगला उचललेला आहे. पण या ठिकाणी आम्हाला एक अशी गोष्ट जाणवते, फक्त निरीक्षक या शब्दाची वेलांटी पहिली की दुसरी यावरून पूर्ण सिस्टमवरती ताशेरे ओढण्यापेक्षा किंवा ताशेरे ओढले गेले, सगळ्यांना संशयाच्या भोवऱ्यामध्ये उभा केलं गेलं, पोलिसावरती संशय घेतला गेला. मग यावेळेस sushant singh rajput आणि जे disha saliyan आहे ह्या प्रकरणामध्ये, त्या सिमिलर प्रकरणामध्ये कमीत कमी आठ ते दहा लोकांचा मृत्यू हा आत्महत्याच दाखवला गेलाय. कारण disha saliyanची आत्महत्याच आहे हे भासवलं गेलंय, sushant singh rajput यांची पण आत्महत्या आहे असं भासवलं गेलंय. असेच अजून आठ ते नऊ लोकांची आत्महत्या झाली आणि त्याच महिन्यामध्ये झाली किंवा त्याच सालामध्ये झाली हे दाखवायचा प्रयत्न केला आहे. दोन हजार सोळा मधलं अश्विनी बेंद्रे प्रकरण मॅडमनं उचलून धरलं, असंच त्या त्याहूनही जवळचं म्हणजे जून दोन हजार वीसचं हे प्रकरण आहे. disha saliyanचा मृत्यू हा आठ जूनला होतो आणि sushant singh rajput यांचा मृत्यू हा चौदा जूनला होतो. म्हणजे या एकाच महिन्यामध्ये बॉस आणि पी ए दोघांचीही आत्महत्या होते. ती आत्महत्या का होते, ज्या सालियनला असं का माहिती होतं, नेमकं मानवी तस्करी कोण केली होती, म्हणजे ॲक्टर बनवायचं म्हणून बिहारचे तिकडचे लोक मुली इथं आणायच्या, इथनं त्या विकायच्या किंवा अंमली पदार्थ असतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या नेमकं करायचं कोण आणि यामध्ये नेमकं किती लोक होते. आणि यामध्ये महत्त्वाची गोष्ट, disha saliyanला असं काय कळालं होतं, म्हणजे जे पार्टी होती त्या पार्टी म्हणजे किती लोक होते, disha saliyan सोबत तिचा बॉयफ्रेंड आणि अजून किती लोक त्या पार्टीमध्ये होते आणि त्या पार्टीमध्येच disha saliyanला मारलं गेलं की तिने आत्म आत्महत्या केली, हे सुद्धा संशयास्पद आहे. ते सुद्धा अजून केस हे चालूच आहे. disha saliyanचे वडील हे केस लढत आहेत अजून सुद्धा.
पण त्यांना ह्या मुंबईमध्ये त्या मुलीचा मृत्यू होतो, sushant singh rajput या एका उमद्या कलाकाराचा मृत्यू होतो, या लोकांना न्याय मिळवण्यासाठी सुषमा अक्का रस्त्यावरती कधी उतरणार किंवा हा मुद्दा सुषमा अंधारे कधी लावणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न आज मला पडलाय. तो मुद्दा मांडतोय की हे सुप सॉरी सुषमा अंधारे ताईंनी हा सुद्धा मुद्दा उचलला पाहिजे. दिशा सालियनच्या आरोपीला सुद्धा शिक्षाच मिळाली पाहिजे आणि ज्या प्रकारे बेंद्रेला मृत्युत्तर न्याय मिळायला हवा, तिची बदनामी व्हायला नको असं ताईला वाटतं, असंच दिशा सालियनची सुद्धा अजूनही बदनामीच व्हायची कामं होतात कोर्टामध्ये किंवा बाहेर. त्या सुद्धा एका महिलेची, एका मुलीची बदनामी न बदनामी न होता sushant singh rajput सारख्या हिरोला किंवा अभिनेत्याला या ठिकाणी न्याय मिळावा यासाठी एवढी एकच अपेक्षा आहे की आता अश्विनी बेंद्रे प्रकरणाच्या नंतर सुषमा अंधारे मॅडम हा दिशा सालियनचा आणि sushant singh राजपूतचा मुद्दा नक्कीच उचलून धरतील आपण अशी आशा करू. त्यामध्ये एक ताईनं अक्कानं एक वाक्य बोललं होतं, ते वाक्य असं होतं की नेमकं हे लोक सुपारी कुणाची वाजवतात. आता या ठिकाणी जर याने प्रकरण जर उचलून नाही धरलं हे तर आपण असं म्हणू शकतो की जे हे प्रकरण त्यामध्ये हात घालतात ते कुणाची सुपारी घेऊन त्यामध्ये हात घालतात, आपल्याला यावरती प्रश्न विचारावा लागेलच. आता फक्त एकच आशा करू की मॅडम आता या प्रकरणावरती कधी कधी प्रेस घेतील किंवा याबद्दल ते कधी आपले विचार मांडतील, कधी एव्हिडन्स खटाखट खटाखट पुढे आणतील, आपल्याला आता हेच बघावं लागणार आहे. तर तुमचं मित्रांनो या प्रकरणावरती नेमकं मत काय आहे की हे रिया चक्रवर्ती त्यामध्ये इन्व्हॉल्व होती, त्यासोबत जे मित्र कोण होते, त्या पार्टीमध्ये कोण होतं, हे सगळं सर्वांना माहिती आहे. मग आता हे अक्काला माहिती नाही का? मग अक्कानी तर अक्काला एवढं जर महिलांचं कळवळ असेल तर अक्कानी हा सुद्धा मुद्दा उचललाच पाहिजे. जसं आमचा सपोर्ट हा अश्विनी ताईच्या केसशी आहे, असाच आमचा फुल सपोर्ट हा या केसला सुद्धा आहे. म्हणून अक्कानी हे केस उचलावी, लावून धरावी हीच आमची प्रार्थना आहे. कारण एका निरीक्षक शब्दावरून अक्कानी हा मुद्दा लावून धरलाय तर एवढे मोठे भरपूर एव्हिडन्स आहेत सालियांचे आणि राजपूत साहेबांचे, तुम्ही त्यावर सुद्धा या गोष्टी लावून धरा. तर तुमचं मित्रांनो या विषयावरती मत काय, तुम्हाला काय वाटतंय खाली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटूया परत, तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.